Purandar हवेलीला हिटलरशाही नको, विकास हवाय. Purandar हवेलीचे आमदार Sanjayjagtap साहेब, आपण आमदार कसे झालात हे सर्वांनाच माहिती आहे. तुमच्या कार्यकाळात Purandar हवेली गुंडशाहीचे केंद्र बनले आहे. आम्ही जे बोलतो ते पुरावा सहित बोलतो. आपण आपल्याच माणसाला मारतानाचा हा व्हिडिओ, आपल्याच माणसाला मारतानाचा हा व्हिडिओ बघा. तुम्ही माजी आमदारांवर हल्ला करू शकता तर सामान्य माणसाचा आवाज दाबला जाणार नाही का? तुमच्या कार्यकाळात तालुक्याचा विकास झाला नाही, पण तुमच्या बँक खात्याचा जरूर झाला. लोकांच्या पैशाची लुटमार करून तुम्ही राजकारणाचा बाजार मांडलाय. जर पुन्हा अशा गुंडगिरी करणाऱ्याला सत्तेत आणलं तर Purandar चा नाश अटळ आहे. लक्षात ठेवा, Purandar हवेलीचे मतदार अशा गुंड आणि दहशत पसरवणाऱ्या माणसाला कधीच मतदान करणार नाही. मतदार राजा अत्यंत सुज्ञ आहे. योग्य वेळी 20 तारखेला ते सकारात्मक बदल घडवणारच.